असं आहे का?
हा, रोजचा सराव आहे.
तुम्ही बघू शकता ऊसाची मुळी घेऊन
हा बघा, हो का बघा, मुळीच काढून घ्यावा.
हा लय आ- खुशीमध्ये आनंदामध्ये बोलायला बाबा, मला तर चांगलं वाटलं. हा
आता घरची गाडी आहे म्हणून करावं लागतंय ना.
असं आहे का?
हा.
बर बर, ते ठीक आहे. तुम्ही बघू शकता.
हा कुठे?
आता किती आहे जोडीला?
जोडीला एक लाख रुपये आहे.
एक लाख रुपये.
काम
किती देतात उचल?
आपलं काम करणार कोणाला चाळीस, कोणाला पन्नास.
हम्म. पूर्ण म्हणजे हां हां हां
पन्नासमध्ये सहा महिने बुकना काम करून करून वाटायत पन्नास रुपये, पण हाडं कुठं आहेत पन्नासमध्ये?
पन्ना पन्नास हजारात हात कुठं होलेले आहेत का?
<laughs> मग काय,
ए, म्हणजे उठच वाढत नाही म्हणा की.
शेक बारीक छोटा माणूस होऊन काम करू नये.
किती वाजता उठता सकाळी?
पन्नास हजार वाटाय तुम्हाला, पण तकलीफ लय आहे मध्ये.
हां. बरं, सकाळी किती वाजता उठता?
सकाळी तर पाच वाजता उठावं लागते, पाच वाजता वावरात द्यावं लागते कटा घ्यायला.
हम्म. हां.
हां,
म्हणजे हम्म, समाधान ना म्हणा, लय कष्ट आहे म्हणा की.
लई का समाधान काहीच नाही.
हां, पण नाविलाज आहे.
हो, नाही नाही राजा.
हां, तुम्ही पाहू शकता मी ऊसाच्या रानात आहे. हे ऊस कामगार आहेत, त्यांच्या अनेक समस्या आहेत. हा. पन्नास हजारात काय होते म्हणाले त्यांनी, कारण लय कष्टाचं काम आहे.
काहीच होणार काय. वीस हजार तर खायला आता पण खायलाच गेले पैसे.
हां, खायलाच गेले का?
हां, वीस हजार तर गेले, खाण्या खाण्यामध्येच गेले. तीस हजारामध्ये काय होते? लेकरं बाळ चार पाच.
काय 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 बी होत नाही हो, काय बी होत नाही.
हां, आता एका दिवशी दोन हजार कमवत माणसं. इथं हाजरी पडाय तीनशे रुपये.
हां हां हां
तीनशेमध्ये खाणं पिणं काय पडते?
काय
घरी बायको लेकरं सोडून देऊन वनात यावं लागलं इथं.
हो ना.
हां, ही नुसते फी भरायचं म्हणलं की लेकराला दोन हजार फी होऊन शाळेमध्ये.
हां,
गरिबाचे लेकर कसे शाळा शिकू आमचे? हां,
मग क- मग आता पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी यायचं का नाही मग?
किती अवघड आहे मला. यावंच लागते, पर्यायच नाही.
हां, उचल घे.
काही आहेत पळून जाणार आहेत माणसं, काही दारू पियाची माणसं पळतात.
हां हां हां.
आता आम्ही दारू पियाची माणसं नाही हो.
ज्याला काम करायची गरज नाही त्यानं उचल घ्यायचं आणि पळून जायचं आणि पुन्हा काय का होणार.
हो, हां हो. आम्ही हा संसारिक माणसं, लेवल बघून संसार बघून बारीकीनं बघायची माणसं आम्ही.
हां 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 हम्म. कोणतं गाव?
डाऊन तिकडे <laughs> कुठं काय कुत्र्याला वाटते पाण्यात भागेत दोन दिसतात.
<laughs> लय का मुश्किल. बरं या, लय तंबाखूला चुना लावला बाबा, काय घेऊन काय नाही की. हा,
तो काय मुकदम साहेब होत आमचे.
नाही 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 हो.
असं आहे का?
तो काय मुकदम साहेब
नाही मुकदम न हो, गरीबाला मुकदम कशाला म्हणाला उगाच.
बघा की,
हा, खावलेल्या तंबाखू खाऊ द्या की.
बघा की.
हा
उगा आमच्या आमच्या पोरायचे हो मुकदम.
हां हां पोराचे मुकदम आहेत का?
हां, सांभाळून घ्यायचे आम्हाला काम करून.
हा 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 पाहिजे शहाणा माणूस एखादा हो.
हां, दुसरे मुकदम आहेत आमचे
अण्णा काय नाव आहे?
नाव बालाजी मारुती पंजेवाड.
बालाजी.
हां, तुम्ही बी तिकडलेच का?
हो, गावचेच आहो सगळे, एक एकाच गावचे आहो.
हां, एकाच गावचे हो का?
हो.
किती वर्षापासून करताय ऊसतोडीचं काम?
आम्ही लय दिवस झालं साहेब, वीस वर्ष झालं.
हां
वीस वर्ष झाले, दहा वर्ष झालं ट्रॅक्टरवर करता, दहा वर्ष बैलगाडीवर गेलं.
हां ल-
फार आम्ही ते कुठं साताऱ्यापासून गेलं.
हम्म.
शेतकरी काम करेल तेव्हा सिटीमधले माणसं
ट्रॅक्टर भरेल.
लय खुश बी दिसायला, नाराज बी दिसायला.
आता नाराज बी म्हणायचो. आता गाडी भरायला आता इथं कसलं गरमी व्हाली, आता नाराज होत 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 नव्हत्या, पण दिवस तसा आहे, वांबाळ बी पडाली.
हां हां मग आता ही ऊसतोडी करताना काय य- इचू काटा, काय साप, काय मोहाळ फिवाळ काय?
ते वरला आहे बघा सरणार, आपल्या हातात काही बी नाही.
मोहोळ चावायचं साहेब, तो काय मोहोळ
हां
हा सरप गा गाठ पडते,
चावाय मला.
हम्म.
काही वस्तू गाठ पडते.
हम्म.